मग आता पावसानं तर लय वैताग आणलाय भाऊ आता तर.
तर काय भाऊ, कापूस याचायचा होता.
हा? कापूस याचायचा पडला, ते रानं नीट करायचे पडले, इतका कामानं वैताग दिला ना असा पार.
कुठं? हा. लई तो डोकं पार आऊट झालं, डोकंच आऊट व्हायची पाळी आहे.
पावसाळा चालू झाल्यावर झाले. असं वाटू राहिलं पावसाळा चालू झाला आता बाजरीचं आणि सोयाबीनचं बी घ्यावं काय काय नाही.
हा, तसंच झालं.
इतका वैताग आला ना पार त्या पावसाचा, बाहेर तोंड काढून द्यायना होते पाऊस तर.
काय करावं लईच लई चारका चालू आहे. मग काय भाऊ.
हा ना, लई पाऊस आणि ते वैताग आला पार त्याचा नुसता.
हा ना. हा.
दादा कुठे गेले?
गेले असतील गावात.
ही कुठे गेली? आली का?
आली.
अयो, काय?
थकली काय?
मग माय मा काम राहत्या.
कोणते काम राहते?
मग घरात स्वयंपाक केला, भांडे घासले आणि मग
हा का?
लई काम तिच्या मागं भाऊ, विचारायचंच नाही.
हम्म.
लई काम. बाय बाय बाय, असं विचारायचंच नाही.
म्हणजे कामच नाही का?
तुझ्यासारखं काम कोणीच नाही करणार.
कोणीच नाही, कोणीच नाही.
हा, इकडं डोंगर तिकडं, तिकडं डोंगर इकडं, असं चालू आहे तिच्या वालं.
लय कामदार ती. अख्ख्या जगात सगळ्यात जादा काम असेल तर फक्त तिलाच आहे.
लय काम. तिला. हा.
म्हणजे नवऱ्याला जेवायला वाढून द्यायला तिला टाइम नाही, इतके काम आहे तिच्याजवळ.
हा हा. आता जावाय कोण सकून चक्कर मारून आली.
सगळीकडून चक्कर मारून आली, साऱ्या जावाकडे जाऊन आली, आणि फक्त नवऱ्याला जेवायला द्यायला टाइम नाही तिच्याजवळ.
चक्कर मारून आली आता. हा, सगळीकडे हिंडून आली. टाईम नाही. हा.
असं अवघड आहे.
मग सगळे काम तुम्हीच केले का?
हा,
मग कोणा केले?
सगळे काम तुम्हीच केले?
कोणा केले?
कोणा केली मग?
चहाचे भांडे घासले आणि घर झाडलं म्या. तो काय केलं? तू नुसतं ते चार टप चांक्या थापल्या, एवढं कालवण केलं आणि गेली तिकडे हिंडायला.
अरे ती होती ना पण इथं हिंडायला नव्हती गेली ती अक्का, ब्युटी पार्लरला गेली ती, त्या भवाया कापायला, ते केस कापायला तिकडे गेली होती ती.
मग काय करत होती? गेलती का? मला तर काही समज काही करत्या बाई. आपल्या ज्या आयुष्य याच्यात नव्हतं बाई असं आमच्या राज्यात.
हा, आणि आली काय आलं तू?
काही करत्या.
आम्ही दोघं बोलत होतो ना, तू आली काय आलं ते सांग.
अहो अक्का, आता आता मी म्हणते बरं का, बोलते आता, बोलू का नको?
बोल बाई.
हा मग आहे का? अहो आता सण झाला, हं?
हा.
एवढी दणदण झाली आता सणाची पण.
चालतो ना बघ.
हा, आणि नंदा येऊन गेल्या, हा भाषा येऊन गेल्या, मग आता मी पण माहेराला जाऊन येते ना 4 दिवस.
नंदा नंदा आल्या, भाषा आल्या, अशा तोंडवर पडू पडू काम करत होती.
हा हा, काय केलं तू?
लई असं तोंड पडू पडू काम करत होती.
अरे ए, माझ्या बहिणी आले, केलं काय तू? हा, काय दिवाळीचा का स्वयंपाक आचार्य कोण करून घेतला?
बया सगळंच मी केलं हो त्यांचं सगळं. का हो, पण बाकीची कामं काय कमी राहते का?
कोणते काम केले तू?
अहो काय काय बोलत, अहो मी कितकं काम केलं तरी नाही ना.
काय काम नाही केले तू? तुला मेकअप करता करताच गेलं सगळं.
हा.
हा, तू सांगू राहिले आम्हाला.
अहो पण मी काम किती केलं तुम्हाला काय माहिती इथं?
बर, काय जायचं माहेराला? आता तू जाऊन नाही आली का?
कधी जाऊन आले मी?
आता जाऊन आली 3 दिवस.
अरे 15 दिवस नाही झाले, 15 दिवस झाले तवा गेली.
हा
हा.
हा,
बर का? त्याच्यावर आता जायचं म्हणती. असं तीनदा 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 काय तो आलं तिकडं?
15-15 दिवसाला.
अहो अक्का, 4-5 महिने झाले तेव्हा मी गेले होते.
हा.
हा.
कायची 4-5 महिने झाले तेव्हा गेली होती तू.
काय बोलती बाई, काय खोटं बोलती बाई.
आता गेली होती, आता
अक्का. हा.
उठल्यापासून
आता भरली पिशी का निघाली?
नाही ना.
भरली पिशी का निघाली?
लगेच बास बास, दुसरं काय नाही.
मग नवराच काय केला तो?
हा.
राहायचं ना तिथंच मग.
मग
अहो आका, किती दिवस झाले मला जाऊन, तुमच्या ध्यानात नाही राहिलं बाई.
हा,
हा.
अहो.
ध्यानात नाही अजून, बुद्धी बरी आहे माईवाली. एवढं ध्यानातून नाही जात.
अहो आका, तुमच्यावाल्या खरंच ध्यानात नाही राहिलं. मग आता सणासुदीलाच नाही का, मग तुम्हाला नाही वाटत का माय लेकींनी यावा, राहावा, भेटावा?
अय, माझ्या बहिणी अशा तीनदा तीनदा नाही येत तोय वाणी.
हं? अहो काय बोलत आहे, आत्ता 15 3 वर झालं तेव्हा
अगं बाई,
ते दुखत
आल्या होत्या.
12 महिन्याचे 12 महिने दिवाळीला येते त्या फक्त.
हा, तिचं दुखत होता म्हणून आले होते त्या.
आल्या का लगेच त्यांच्या नवऱ्याची फोन येत्या, लगेच चाल, लगेच जात्या त्या.
लगेच जाते त्या.
थांबत सुद्धा नाही.
तोय सारखं गेली का 8 दिवस हालत नाही तिथं.
अहो आत्ता गेले, आल्या होत्या ताईन त्या. अशा काय करता तुम्ही?
नको सांगू तुम्हाला, सांगूच नको.
आणि तरी म्हणत्या का मामा.
हा.
बरं, मला जाऊन किती दिवस झाले हो अक्का?
किती दिवस झाले?
काय तू
4, 5, 6 महिने झाले.
15 दिवस झाले.
अहो 5-6 महिने झाले.
15 दिवस झाले.
काहीच नाही झाले.
आता गेली ना तू, 15 दिवस झाले तेव्हा.
अहो काय
15 दिवस झाले तेव्हा.
हा.
मी काय, अहो अक्का, मी
कश बरं तुझं कारण सुद्धा लागत नाही जायला.
हं.
काय तर म्हणी, माझ्या भावाला बोळखंडी लागली, त्याला जुलाब होऊ राहिले, भेटायला जायचं का? जुलाब पाहायचे होते का तुला तिथे जाऊन त्याची? लगेच जावं लागत का?
काही अरे काही निमित्त काढी.
फक्त निमित्त लागत तुला.
हा, निघाली का लगेच चालली. बरं काही टाळलं मला विचारित नाही, तुला विचारित नाही, निघाली का निघाली.
तू होत काय, तू होत जाऊ दे, मा काही धकूनच देत नाही.
नाही.
अजिबात नाही तर.
अहो काय बोलू राहिले तुम्ही दोघं दोघं?
हा, दोघं दोघं बोल राहिले.
हं? म्हणजे तुमच्या लेकी येऊन गेल्या, भाषा येऊन गेल्या, मग मायकून गोड गोड बोलून सारं काम करून घेतलं आणि आता मला जायची बारी आली तर माझ्या संग भांडू राहिल्या.
मग तुझी भावजं नाही करत का तुझ्या पुढं पुढं?
मग मला जाऊ द्या ना,
आली का?
काय?
मला जाऊ द्या ना.
अरे तिची भाऊजाई, तिच्या भाऊजाईचाच फोन आला होता. ती म्हणे, हे भो ही बॅग आहे का तिकडच ठेवा म्हणे.
काय? गेल्यावर येतच नाही ना मग ती.
येत नाही म्हणजे त्यांच्या कामाचा पाचका करते ना ही तिथे गेल्यावर, आणि तिच्यावर रुबाब करती.
ती कटाळून जाते. हा.
ती तिथे गेली का तिच्या भाऊजाईवर रुबाब करती. म्हणून मग ती भाऊजाई म्हणे येऊच नका तुम्ही.
बाया, माझ्यासारखी गेलीच नसती तर.
डायरेक्ट सांगितलं तिनं. आणि हे निघा बळच पिशी भरली.
तुमच्या लेकीने नाही केला का मायावर रुबाब?
काहीच केला
काय रुबाब केला त्यांनी?
हा?
नाही.
ते आता 9-10 वाजे लोक झोपायच्या आणि मस्त उठायच्या, काय वणी द्या मला पाणी न करा आंघोळण, मग
काय
आणि तो तो
त्या छान पोहे त्यांचं कुठं कुठं करता करताच मला किती का गेलं,
अय.
एवढी गुणाची आहे
मला दुखणं आलं फार सगळ्यांचं कुठं कुठं करू करू. आणि आता मला जायचं तर मला नाही नाही म्हणून राहिले तुम्ही.
अगं एवढी
अहो सगळ्यांना आशा लागती, माय आई बापा वाट पाहत्या, त्यांना आशा लागती.
हम्म. हा, तो आई बापा असे 3 दिवसाला वाट पाहते तुही.
हा.
वाट पाहत्या असं आठवड्याला, 3 दिवसाला, 15 दिवसाला.
15 दिवसाला आणि 3 दिवसाला सांगू राहिली तू आम्हाला.
ते आई बापा तरी कसे आहे असे तुझेवाले? असे कसे आहे ते?
हम्म?
सदा कदा लेक जवळ लागती, राहायचं मग तिथंच जवळ.
हा, इथं काय हो?
हा, घेऊ आम्ही कस तरी करून सनी.
इथं काय? माणूस जात सणासुदीला, माणूस जात, त्याचा काय विषय नाही राहत. पण असं 15 दिवसाला?
अहो किती दिवस झाले मला जाऊन, काय 15 दिवस, काय तुम्ही 15 दिवस?
अरे 15 दिवस झाले तुला. आता तू आता गेली होती का नाही? तुझ्या भावाला बोळकंडी लागली तेव्हा.
अहो त्याला 5-6 महिने झाले.
15 दिवस झाले त्याला बोळकंडी लागली.
अहो 5-6 महिने झाले, तुमच्या नाही ध्यानात राहिलं.
सांगू राहिली तू आम्हाला. हा.
अहो खरं तुमच्या ध्यानात नाही राहिलं, 5-6 महिने होऊन गेले त्याला.
माझ्या ध्यानात नाही राहिलं, बरोबर आहे.
आणि मग हा, म्हणजे
बरोबर आहे.
अगं त्या
मग
सगळं फक्त तुझ्याच ध्यानात राहतं.
माणसाला
तुम्ही मला जाऊन नाही देणार का?
तो माझ्या बहिणीसाठी काय केलं हे तुझ्या ध्यानात राहतं. तू कधी गेली हे तुझ्या ध्यानात राहतं. माया काय पुढं पुढं केलं हे फक्त तुझ्या ध्यानात राहतं. तिच्या काय पुढं पुढं केलं तुझ्याच ध्यानात राहतं. बाकी काहीच नाही, आमच्या काहीच ध्यानात राहत नाही.
काय
आम्ही सर भोळे.
अरे चहा जर केला तर इकडे या, हे चहा घेऊन जा.
चहा घेऊन जा नाही.
ती आणून सुद्धा देत नाही.
अरे मला तर चहा गाळून घ्या म्हणते तुमच्या हाताना.
मला तर तिथं जावं लागत, आणावं लागत. ते कप आणा इकडं, धुवायचं आहे मला.
सांगते आम्हाला.
परत तीनदा तीनदा मोकळी नाही मी भांडे धुवायला.
धुती का पण भांडे तरी? मी 50 बाऱ्या पाहिलं तुलाच भांडे धुताना पाहिलंय.
काय करते, आपणच आपलं टाकावं मग काय करावं तरी, असं नाही राहत ना.
हा. हे असं वळण आहे का? हा, लय तिला तिचा भावाचा ना भाऊजाईचा आणि आई बापाचा पुळका येतो, हे असं वळण लावलं का तुला?
म्हणजे अहो मी फक्त विचारलं मला जाऊ द्या सणाला. अरे अहो सगळ्यांना आशा राहते सणाला जाऊन द्या म्हणून, भाऊबीज आता ही.
हा भाऊबीजी तो वाचून राहिली आहे ती दुसरी, ती जाईन
हा
तिला जर म्हणलं ना आता जाईन लगेच माग ये, नाव नको घेऊ जमायचंच नाही तिचं.
लगेच नाही तर. हम्म.
तिला ते 8 दिवस राहिल्याशिवाय, 8 दिवस इथं 8 दिवस तिथं, 8 दिवस इथं 8 दिवस तिथं.
हा नवराच काय केला मला तेच कळत नाही.
काय माहिती बाई.
नवराच कशाला केला तो?
कशाला केला म्हणजे तुमच्या बहिणी येत्या तवा मी म्हणले का काही?
कशाला केला? त्या 15 दिवसाला येत नाही, त्या 15 दिवसाला येत नाही, तुला सांगतो मी.
हा अहो काय तुमचं दुखत होतं तर आत्ता ताई त्या सगळ्या सगळ्या येऊन गेल्या होत्या ना. आता अजून महिना नाही झाला तर लगे परत आल्या ना, 8 दिवस राहिल्या.
अरे त्या दुखण्याला आल्या आणि दिवाळीला आल्या, तो आयवानी नाहीये असं 8 दिवसाला.
मग मी पण अहो मग मी पण दुखण्यालाच गेले होते.
अरे मरणाचे रानातले काम पडले, ते कापूस भिजू राहिला सगळा, ते याचा दिला सोडून आणि ब्युटी पार्लर करीत हिंडती तू. आम्हाला आकली शिकू राहिली तू.
मग काम कोण करतं? मीच करते ना काम.
काय करते तू काम?
काम नाही करीत का मी?
काय काम करते तू?
बया म्हणजे बा असं म्हणजे भांडणं करू राहिले तुम्हाला, मला जाऊन नाही द्यायचं तर.
नाही जाऊन द्यायचं, नाही जाऊन द्यायचं, नाही जाऊन द्यायचं.
काऊन काऊन नाही जाऊन द्यायचं?
आणि जायचं तर परत यायचं नाही.
अरे लय लई लापट ती.
अरे जायचं तर परत यायचंच नाही.
तरी जायचं विचारीनच तरी म्हणून मला जायचं. आपण इतकं दम दिला ना, एखादं नाही म्हणायचं तर नाही जायचं.
हा
ती गेल्याशिवाय राहणार.
तुला जायचंय ना तर परत यायचं नाही
हा.
आता.
असं का?
हा लगेच पिशी भरायची निघायचं.
असं कोणता न्याय? नाही नाही, असा कोणता न्याय आहे तुमचा? अहो मी तुम्हाला गोड बोलू राहिले, तुम्ही काहून माझ्याकडून भांडू राहिले मला नुसते?
गोड बोलू नाही राहिले, काही नाही राहिले.
मी तुमच्या संग भांडू नाही राहिले.
तू गोड बोलायच्या लायकीचीच नाही.
अहो मी तुमच्या संग भांडूच नाही राहिले, मी फक्त विचारलं का मला 4 दिवस जाऊ द्या.
अगं जायची पद्धत राहती, राहण्याची पद्धत राहती.
हा जाऊ द्या, आम्हाला सांगू राहिली तू.
असं काय कायम किंमत नाही राहती ना माणसाची.
अहो आता त्याला किती दिवस झाले जायचं, तुम्ही काय लांबण लावली का तू 15 दिवसाला जाईल? मी कधी 15 दिवसाला गेले?
काय बोलती बाई.
अरे ती खरं बोलतच नाही ना कधी.
हा, खरं बोलतच नाही ती, शिकवलंच नाही तसं खरं बोलायचं.
हा अरे दोन पोरं झाले, एवढे मोठले पोरं झाले, तू किती दिवस इकडे राहिली, किती दिवस तिकडे राहिली?
अरे आता काय नाही, लहान पोरं टाकून जायची ती. राहू द्या म्हणायची, मी जाते, एक घेऊन जायची, एक राहून द्यायची, एक घेऊन जायची, एक राहून द्यायची, अशी करीत होती.
हा पोरं सांभाळा, सगळं करा, वावरातले काम करा.
हा.
हिला फक्त माहेर, आईबाप आणि भाऊ बाकी काहीच नाही लागत.
तुम्हाला नाही लागत आहे, तुमच्या बहिणी नाही लागत, आई बाप नाही लागत तुम्हाला?
लागते ना पण टायमा टायमाला.
हा, टायमा टायमाला. तुमच्या बहिणीनं तर उलशी काही केलं का दादा मला असं, दादा मला, दादा लगेच निघला गाडी घेऊन, का दादा निघला गाडी घेऊन.
अरे मी तरी बहिणीसाठी जातो, तो भाऊ येतो का? तो भाऊ आला का तुला न्यायला?
हं?
का मग कधी आला?
येत होता पण तुम्ही नाही म्हणून सांगितलं त्याला.
आला का तो?
त्यांना त्या दिवशी फोन केला होता.
काय फोन केला होता त्यांना? फोनवर तर कोणी बोलन.
अहो तो येत होता न्यायला, तर तुम्ही म्हण नाही नाही म्हणे माझ्या बहिणी आलेल्या आहे, त्या गेल्या का?
त्या दिवशी तर फोनवर माझ्या संग मोदी बोलत होते, मला म्हणे दिवाळीच्या शुभेच्छा.
अहो अहो तुम्हाला त्या दिवशी फोन केला तर मला म्हणे तुम्ही म्हणे माझ्या बहिणी आलेल्या आहे, ताईन त्या गेल्या का मग तू ये म्हणे तिला न्यायला.
तू नको सांगू. हा आला का तो न्यायला?
मग अहो तुम्ही नाही म्हणले, सकाळी फोन आला त्याचा, सकाळी फोन आला होता.
अरे पण सकाळी कधी फोन आला त्याचा? तो या फोनवर आला असं, आम्हाला नाही विचारलं त्यांना, आम्हाला विचारित नाही तो कधी.
अरे एवढी पक्की ती आपल्याला बोलून देणार नाही.
हा, नाही बोलून द्यायची ना.
नाही नाही, अजिबात बोलून देणार नाही.
हा.
म्हणजे तुम्ही मला जाऊन द्या ना,
बोलायला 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 बर का.
नाही जायचं नाही, नाव घ्यायचं नाही, जायचं. तुला आताच सांगतो मी.
आणि मी गेल्या वाचून राहणार नाही, कारण दिवाळी सण आहे.
हा तुला जर जायचंय, तुला मी शिस्तीत सांगतो, तुला जर जायचंय तर परत यायचं नाही.
कोणीच हा तो माझा हक्क आहे, माझा हक्क आहे तो दिवाळी सणाला जायचं. अहो माझा हक्क आहे तो दिवाळीच्या सणाला जायचं.
आज तुझी हक्क तू आम्हाला सांगू राहिली कायदा. तुला जर जायचंय तर परत यायचं नाही अजिबात.
हा मी जाणार, जाणार पण परत येणार पण
निघ पिशी घेऊन, तू निघ पिशी घेऊन, निघ पिशी घेऊन, लगेच निघ, येऊ नको परत. तुला सांगू राहिलो शिस्तीत मी, जायचं ना परत यायचं नाही, अजिबात यायचं नाही. काय इथं तो मग?
मी येणार आहे परत, पण तुम्हाला मी सांगते जाणार तर आहे, कारण माझा हक्क आहे तो सणासुदीला जावं लागतं भाऊबीजीला.
हा
आज कोणता नियम काढत तुम्ही?
तुला जायचंय ना, अरे तू जाय ना मग.
अहो कोणता नियम काढत तुम्ही? असं मी गोड बोलून विचारित होते, काय भांडू राहिले तुम्ही माझ्या संग?
भांडू राहिले मला सांगू राहिली तू. तुला शिस्तीत सांगतो, परत जर जायचं नाव काढलं तर आपल्या इतकं वाईट माणूस नाही कोणी.
हा हो.
गप.
तरी ती बिन लाजावर विचारीलच, ती लाजच नाही.
हा गप, किती साहेबा गिपाक करून बळे हे नुसते नाटक चाललेत, वाईट आणला डोक्याला पार निसता.
लय अवघड आहे, लय अवघड खेळ तिच्यावाला, काय खरं नाही.
हा मग काय? हा
एवढं काय येड असा माणसाला, उठलं का सुटलं, उठलं का सुटलं.
मग आता डोकं आउट झालेलं आहे, मला तर लग्न करून पस्तावा आलेला आहे.
मग काय,
बिगर लग्नच राहिलं असतं तर बरं झालं असतं.
एखाद्या गरीबाची केली असती ती परवडली असती.
तुला लय पुळका आहे भावाची करायचा.
मग काय.
आम्हाला सांगा तुम्ही.